माझं नाव रेणुका विजय पाटील. माझा मुलगा प्रथम विजय पाटील हा एअरफोर्समध्ये ॲज अ मेडिकल असिस्टंट म्हणून सिलेक्ट झालाय. त्याचं डिफेन्समध्ये जाण्याचं स्वप्न हे लहानपणापासूनच होतं, त्याच्या वडिलांचा बॅकग्राऊंड असल्यामुळे. नंतर त्याने आर्मी स्पोर्ट्स इन्स्टिट्यूटमध्ये सुद्धा प्रयत्न केले, तिथून तो जास्त मोटिवेट झाला. त्याच्यानंतर त्याने डिफेन्स करिअर अकॅडमीची पेपरमध्ये जाहिरात बघितली. त्याने इन्फोर्स केला आम्हाला की मला एकदा एक्झाम देऊ द्या. मग इथे जी एक्झाम असते, प्रवेश परीक्षा असते, एंट्रन्स परीक्षा, तो क्रॅक झाला. त्या होण्यासाठीही आणि ॲटमॉस्फिअर इथे आल्यावर बघितल्यावरही खूप इन्स्पायरिंग वाटलं आम्हाला. नंतर तिथे पहिली एक्झाम क्रॅक झाल्यानंतर मग तिथले जो स्टाफ आहे, टीचर्स आहे, मेडिकल, फिजिकल फिटनेस जो आहे इथे ओव्हरऑल आम्ही सगळं डिटरमाइन केलं एकदा. ते सगळं बघून छान वाटलं. नंतर नववीमध्ये आम्ही डिफेन्स करिअर अकॅडमीमध्ये त्याचा प्रवेश घेतला. एक एक एक्झामच्या NDAच नाही, डिफेन्स फोर्सेससाठी जाण्यासाठी फक्त NDAच हा माध्यम नसून बाकीच्या वेगवेगळ्या एक्झाम्स आहेत त्याचं इंट्रोडक्शन हे डिफेन्स करिअरमध्ये आल्यानंतर त्याला समजलं. त्यावेळी त्याचे टीचर्स, जो काही स्टाफ होता त्यांनी वेळोवेळी मोटिवेट केलं. जी काही फॉर्म फिलअप करायचे असतात ते त्यांनी मार्गदर्शनाखाली त्यांच्याकडनं फिलअप करून घेतले आणि एक्झामसाठी त्याला प्रिपेअर सुद्धा केलं. फिजिकल ज्या ऍक्टिव्हिटीज असतात, डिफेन्सला सगळ्यात महत्वाचं फिजिकल असतं, ते इथे चांगलं म्हणजे डिसिप्लिन जो म्हणतो जो करून घेतात, इथले सगळा स्टाफ आहे ते करून घेतात. त्याच्यासोबत फिजिकल असण्यासाठी, मेंटली आणि हेल्दी असण्यासाठी हेल्दी फूड पण खूप गरजेचं असतं. इथे हेल्दी फूडच्या ज्या ज्या इन्स्ट्रक्शन्स असतात ते दरवेळी फॉलो केले जातात आणि ज्या ज्यावेळी पॅरेंट्स टीचर्स असतात त्यांनाही बोलवून इथे त्यांनाही जेवणाचा आणि त्यांच्या क्वालिटीचा आस्वाद ते डिफेन्स करिअर अकॅडमी नक्की करून देते. जे काही आहे म्हणजे ज्यांच्या ज्या काही ऍक्टिव्हिटी चालू असतात ते दरवेळेस दाखवून देतात. आणि I am grateful आणि thankful for Defence Career Academy. त्यांनी जिजामाता पुरस्कार देऊन मला प्राऊड, ऍक्च्युली लहानपणापासूनच स्वप्न असतं प्रत्येक आईचंही की आपला मुलगा पुढे जाऊन काय होईल हे आम्ही इमॅजिन केलं नव्हतं, पण जे काही नंतर झालंय आणि मला जे काही प्राऊड वाटतंय याला 100% मी डिफेन्स करिअर अकॅडमीला श्रेय देतो आम्ही. Thank you so much.